प्रश्न बघा, खालीलपैकी कोण ह्या एक स्वातंत्र्य सैनिक, वारली आदिवासी विद्रोहाच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गोदावरी परुळेकर. पुढील प्रश्न बघा, ला उपयोगात आणण्यासाठी लखाडमधील फुगा व्हीलचा वापर केला जातो. त्याचं योग्य उत्तर असणार आहे भूऔष्णिक ऊर्जा. च्या प्रचंडमुळे अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सून वाहक वारे रोखले जातात आणि पर्जन्यवृष्टी होतात. योग्य उत्तर असणार आहे पश्चिम घाट. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता मध्य हिमालयीन सर्वात लांब आणि प्रमुख पर्वत आहे? तर योग्य उत्तर असणार आहे पीर पंजाल. पुढील प्रश्न बघा, 2023 पर्यंतच्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर कोण आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे शक्तिकांत दास. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिश संसदेने ऑगस्ट रिकाम्या जागामध्ये भारत सरकार कायदा मंजूर केला. 1935. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता वृक्ष हा गंगा ब्रह्मपुत्रा यांच्या त्रिभुज प्रदेशातील खारफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणात आढळतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सुंदरी. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते दिल्लीतील मेहरौली येथील भारतीय कारागिराच्या कौशल्याचे उल्लंघनीय आणि ते सुमारे 15 वर्षांपूर्वी बनवले गेले होते? योग्य उत्तर असणार आहे लोखंडी स्तंभ.
पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात जगण्याच्या मूलभूत अधिकारांतर्गत अधिकाराची हमी समाविष्ट दिली गेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार अनुच्छेद 21. पुढील प्रश्न बघा, राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केले गेल्यास रिकाम्या जागा पुनरावलोकन केले जाते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे न्यायिक. पुढील प्रश्न बघा, 1930 मध्ये खालीलपैकी कोणी दलितांना वंचित वर्ग संघटित रिफ्रेशिंग कॉलेज असोसिएशनची स्थापना केली आहे? योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर BR Ambedkar. पुढील प्रश्न बघा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील रिकाम्या जागा जिल्ह्यात आहे. योग्य उत्तर असणार आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न बघा, खानदेश हा रिकाम्या जागाच्या खोऱ्यात बसलेला वायव्य प्रदेश आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे तापी नदी. पुढील प्रश्न बघा, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना PMGY केव्हा सुरू करण्यात आली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 2000. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झाली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सातपुडा टेकड्या. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता महाराष्ट्रातील सर्वात उंचीवरील बिंदू आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे कळसुबाई. पुढील प्रश्न बघा, उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात कोरवा जमाती आढळतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मिर्झापूर. पुढील प्रश्न बघा, अमरावतीच्या स्तूपाची पायाभरणी कोणी केली? महादेव भिक्षू.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती रिफाईन शुद्धीकरण कारखाना ही भारतातील आसाममध्ये आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे डिगबोई रिफाईन. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याला सुमारे रिकामी जागा लांबीचा खाचखळगेयुक्त किनारपट्टी आहे. खाड्यातील दर्शवला जातो. किती आहे? 720 किलोमीटर. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते? योग्य उत्तर असणार आहे ब्रह्मपुत्रा नदी. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या गटामधील वृक्ष, झुडूप आणि वनौषधीच्या नुसार वन प्रकारचे गट आहे. किती गट आहे? 6 गट आहे. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणत्या अधिनियम मंजूर केला होता ज्यानुसार मंजूर झालेल्या कायद्याने ब्रिटिशांना कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही खटला अधिकार मिळाला होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1919चा रौलट कायदा. पुढील प्रश्न बघा, पारादीप बंदर हे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर रिकामी जागा राज्यातील जतन सिंग आहे. योग्य उत्तर असणार आहे कोणत्या राज्यात आहे? ओडिशा. पुढील प्रश्न बघा, 21 डिसेंबर 1909 रोजी अनंत लक्ष्मण कान्हारे यांच्या सोबतीने खालीलपैकी न्यायदंडाधिकारीच्या आर्थर जॅक्सन यांची गोळ्या झाडून हत्या केली. त्याचं योग्य उत्तर असणार आहे कृष्णाजी गोपाळ कर्वे. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या 5 नद्या संपूर्ण महाराष्ट्रातून जातात? कोणकोणत्या जातात? कृष्णा, गोदावरी, तापी आणि कोकण क्षेत्रातील पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या, अशा 5 नद्या आहेत.
पुढील प्रश्न बघा, भारताचे सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारताचे राष्ट्रपती. पुढील प्रश्न बघा, केंद्रीय अर्थसंकल्प 2021-22 नुसार भारतात तयार केलेल्या आणि सध्या असलेल्या खालीलपैकी कोणते लस दरवर्षी 50,000 बालमृत्यू टाळण्यासाठी वापरली जाते? त्याचं योग्य उत्तर असणार न्यूमोकोकल लस. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे समावेश करण्यात आला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 86वा घटना दुरुस्ती कायदा 2002. पुढील प्रश्न बघा, पहिले अँग्लो अफगाण युद्ध केव्हा झाले? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1839 ते 42.